जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय. श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. अर्भकाचे साठीं पंते हाती धरिली पाटी, पंते हाती धरिली पाटी, पंते हाती धरिली पाटी. तैसे संत जगी क्रिया करुनी दाविती अंगी, क्रिया करुनी दाविती अंगी, क्रिया करुनी दाविती अंगी. बालकाचे चाली माता जाणुनी पाऊल घाली, माता जाणुनी पाऊल घाली, माता जाणुनी पाऊल घाली. तैसे संत जगी क्रिया करुनी दाविती अंगी, क्रिया करुनी दाविती अंगी, क्रिया करुनी दाविती अंगी. तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव, जनासाठी उदकी ठाव, जनासाठी उदकी ठाव. तैसे संत जगी क्रिया करुनी दाविती अंगी, क्रिया करुनी दाविती अंगी, क्रिया करुनी दाविती अंगी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय देहू निवासी जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा संतपर अभंग. तुकोबाराय संतांचं महत्त्व सांगताना पहिल्या चरणामध्ये असं म्हणतायत की अर्भकाचे साठीं पंते हाती धरिली पाटी.
मुलांकरता किंवा त्या विद्यार्थ्यांकरता जे शिक्षक असतात, त्या विद्यार्थ्यांचे गुरुजी असतात, तर ते काय करतात, तर स्वतः आधी हातात पाटी धरतात. जर ती मुलं लहान असतील तर त्यांचा हात धरतात आणि त्यांना लिहायला शिकवतात, किंवा जर मुलं मोठी असतील तर स्वतः आधी त्या पाटीवरती तो अभ्यास करून दाखवतात आणि मग त्यांना करायला सांगतात. आता इथे पंते हाती धरिली पाटी म्हणजे इथे शिक्षक किंवा जे पंत आहेत त्यांना तुकोबाराय अनुसरून हे का म्हणतायत, तर ते ज्याप्रमाणे त्या मुलांना चांगले विचार त्यांच्यामध्ये येण्यासाठी आधी स्वतः त्या मुलांना त्यांच्या बरोबरीला जाऊन त्यांच्याप्रमाणे वागून त्यांचा विश्वास संपादन करतात आणि मग त्यांना सोपी पद्धत दाखवतात अभ्यासाची. त्याप्रमाणे दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय असं म्हणतात, तैसे त्याप्रमाणे जसं हे पंत शिक्षक करतात त्याप्रमाणे तैसे तैसे संत जगी, की जगामध्ये त्याप्रमाणे हे जे संत आहेत सर्व ते काय करतात, तर ते क्रिया करुनी दाविती अंगी, त्या आधी क्रिया करून दाखवतात. आता सर्व संतांचा जर आपण विचार केला आणि त्या संतांनी जे जे आपण चमत्कार न म्हणता जे जे साक्षात्कार केले त्याचा जर आपण विचार केला तर आपल्याला कळेल की संतांनी आधी करून दाखवलं आणि नंतरच त्यांनी सांगितलं की तुम्ही असं करा. जर आपण माऊलींचा विचार केला तर माऊलींनी साक्षात रेड्याच्या मुखाने वेद बोलविला. जेव्हा माऊलींना सांगण्यात आलं की अरे त्याचंही नाव ज्ञान आहे, तुमचंही नाव ज्ञानेश्वर आहे, मग जो तुमच्यामध्ये आहे तोच त्याच्यामध्ये आहे, मग तुम्ही वेद जाणता तर तो वेद बोलू शकतो. माऊली म्हणाले हो.
आणि त्याप्रमाणे माऊलींनी तो साक्षात्कार करून दाखवला. तैसे संत जगी. त्याचप्रमाणे नामदेवरायांना ज्या वेळेला सद्गुरूंची भेट व्हायची होती आणि सद्गुरूंचा अनुग्रह द्यायचा होता, त्यावेळेला नामदेवरायांना दाखवावं लागलं भगवंताला किंवा संतांकरवी ते दाखवावं लागलं की चराचरामध्ये भगवंत आहे. ज्या वेळेला नामदेवराय औंढ्या नागनाथला विसोबा खेचरांकडे गेले, आपल्याला ती कथाभाग माहिती आहे, पण विसोबा खेचर तिथे पिंडीवर पाय ठेवून झोपले होते. आणि ज्या वेळेस नामदेवराय तिथे गेले तर नामदेवरायांनी पाहिलं की विसोबा खेचर पिंडीवरती साक्षात पाय ठेवून झोपलेले आहेत. म्हणजे कोणाकडे मला पाठवलंय अनुग्रह घेण्यासाठी? विसोबा खेचर म्हणाले की अशा ठिकाणी माझे पाय ठेव जिथे पिंड नसेल. तर नामदेवरायांनी तो पाय उचलला आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवला तर तिथे पिंड तयार झाली. तिथून तिसऱ्या ठिकाणी ठेवला, तिथे पिंड झाली. तेव्हा नामदेवरायांच्या प्रकाश पडला आणि त्यांना कळून चुकलं की काय आहे, तर सर्व चराचरामध्ये भगवंत व्यापलेला आहे. तैसे संत जगी क्रिया करुनी दाविती अंगी. नाथ महाराजांनी काय केलं तर शूद्राचं मूल जे उन्हामध्ये, तापत्या उन्हामध्ये त्या मुलाच्या शरीरावरती, लहान मुलाच्याकडे शरीरावर कपडे नव्हते, अनवाणी ते पाय भाजत होते, पण अशा त्या लेकराला त्यांनी उचलून घेतलं आणि त्याच्या घरी नेऊन सोडलं. तैसे संत जगी क्रिया करुनी दाविती अंगी. हे संत करून दाखवतात. एवढंच नव्हे तर गाडगे महाराजांनी काय केलं? गाडगे महाराजांनी तेच केलं. आधी स्वतः हातात झाडू घेतला, खराटा घेतला, दिवसा त्या खराट्याने तो परिसर स्वच्छ केला आणि रात्री संध्याकाळी मुखाच्या खराट्याने त्यांनी सगळ्यांच्या डोक्यातला मळ साफ केला. तैसे संत जगी क्रिया करुनी दाविती अंगी. आपल्याला गोंदवलेकर महाराज माहिती आहेत. गोंदवलेकर महाराजांनी पण तीच तशीच लोकांची सेवा केली. कित्येक लोकांना त्यावेळेला रोग व्हायचे. गोंदवलेकर महाराज स्वतः त्या त्या रुग्णांची सेवा करून त्यांनाही तो रोग झाला, साध्य झाला, पण त्याची सेवा सोडली नाही रुग्णांची.
तैसे संत जगी क्रिया करुनी दाविती अंगी. असे हे संत जे असतात ते आधी स्वतः करतात आणि सांगतात की ह्याप्रमाणे जर तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर हा मार्ग आहे. ह्या मार्गाने तुम्ही जर केलं, नुसतं सांगत नाहीत, करून दाखवतात. त्याचप्रमाणे तिसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, बालकाचे चाली माता जाणूनी पाऊल घाली. की जी आई असते ती त्या बालक जसं हळूहळू चालतं त्याप्रमाणे ती आईसुद्धा हळूहळू चालते. त्या बालकाला जेव्हा धावत असतं तेव्हा ती त्याला पुढे धावायला देते आणि त्याच्या मागून ती धावत असते. का? तर ते पडू नये आणि जर कुठे पडलं तर त्याला अलगद ती उचलून घेईल. कारण की जर ती पुढे असेल तर ती घेऊ शकत नाही, पण ती मागे असेल तर ती त्या बालकाला अलगद जर तो पडत असेल कुठे तर ती उचलून घेते. तैसे संत जगी. आणि म्हणून तुकोबाराय काय म्हणतात चौथ्या चरणामध्ये की तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव. की ज्याप्रमाणे जर आपल्याला नदीतून किंवा समुद्रातून जर आपल्याला तरून जायचं असेल तर नाव असते, त्या नावेमध्ये बसून आपण सहज एका तीराकडून दुसऱ्या तीराकडे जाऊ शकतो. त्याचप्रमाणे संतांनी सुद्धा काय केलेलं आहे, नाम आपल्यासाठी तयार केलेलं आहे. नाम, ज्या नामाच्या आधारावर आपण ह्या संसाराच्या एका तीरावरून महातीरापर्यंत आपण जाऊ शकतो. म्हणजे कोणतं, तर ह्या जन्म मरणाच्या फेऱ्यातून आपण न अडकता आपण त्या भगवंताकडे म्हणजे मुक्त होऊ शकतो किंवा आपण मोक्ष प्राप्त होऊ शकतो. म्हणून संतांनी ते करून दाखवलंय. अगदी माऊलींपासून नामदेवराय, नाथ महाराज, कबीर महाराज, तुकोबाराय, सर्व संतांनी, संत मीराबाई, ह्या सर्व संतांनी त्या भगवंताची प्राप्ती त्या नामाच्या आधारे कशी करायची हे करून दाखवले आणि त्या भगवंताला कसं प्राप्त करायचं हेही दाखवलेलं आहे. आणि म्हणून ते तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव, की संतांनी हा भवसागर तरुण जाण्यासाठी त्या भगवंताचं नाम आहे, त्या नामाचा आधार घ्या त्या नामाचं नामचिंतन करा. कारण तैसे संत जगी क्रिया करुनी दाविती अंगी, त्यांनी आधी करून दाखवलंय, ते गेलेत. तुकोबाराय, नामदेवराय हे सगळे परत जन्माला आलेले नाही आहेत, हे मोक्षपदाला गेलेले आहेत, त्या भगवंताच्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि म्हणून ते म्हणतायत की ज्याप्रमाणे आम्ही त्या भगवंताची सेवा केली त्याप्रमाणे तुम्हीही त्या भगवंताची, सद्गुरूची सेवा करा आणि ह्या प्रपंचातून, ह्या जन्म मरणाच्या फेऱ्यातून तुम्ही अलगद बाजूला व्हाल. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.